टकल्या मला सांगतो की माझी सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसची सेटिंग आहे साहेब, मला पंचवीस कोटी द्या, मी तुमचं जामीन करतो. चुकून जर या बायला बायल्याला पोर झालं तर हा सांगेल की हे पोर राजन पाटलांचं आहे, माझं नाही. डोक्यावरची केस बघा तुम्ही, नकली आहेत. तर याचे आरोप कसे असले असू शकतात? आमच्या मुंबईच्या भाषेत बाईला पुढं करून जो राजकारण करतो त्याला बायला म्हणतात. केसेस बारा आणि हा मूर्ख येड झवा चारशे केसेस म्हणतो.
सगळ्यांचा प्रचार आणि आपला प्रचार खूप वेगळा होता. कसं केलं तुम्ही उमेश पाटलावरती? आपल्याला भीती नाही वाटत याची?
अरे तो काय त्याच्यात ते चुकीचं आहे. म्हणजे ह्या छोटा हत्ती हा जो गद्दार आहे त्या गद्दाराला मोहोळची मतदान हा टकल्या माझ्यासाठी मी आमदार असताना चार चार सहा सहा तास वाट बघायचा माझी.
ते होते कशामुळे भेटले?
मला कार्यक्रमाला, हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष होता, मला कार्यक्रमाला नेण्यासाठी माझे पाय धरायचा.
कधीही अटक होऊ शकते पुन्हा असं देखील म्हटलं.
अरे ह्याच्या बापात दम असेल तर करून दाखवा ना अटक. आज तीन वर्ष झालं मी जामिनावर आहे, त्याला बेअक्कल नाही बोलणार तर काय बोलणार?
ते
हा उमेश पाटील गाढव आहे हो. दोन हजार चौदाचं काम आजही लोक विसरत नाहीत ना. मोहोळची जनता खूप
सर्वत्र आज नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आज निवडणूक होत आहेत. मात्र मोहोळ शहरामध्ये आता निवडणुकीच्या ज्या काही मतदान आहेत, मतदान करताना नागरिकांना अनेक त्रास होताना दिसत आहेत. काही वेळापूर्वी म्हणजे काही तासापूर्वी एक मशीन बंद पडण्यात आली, ती परत बदलण्यात आली, जी बदलण्यात आली तीही बंद पडण्यात आली. आता मात्र काही आधी आता माझ्यासोबत आमदार कदम साहेब आहेत, त्यांना साहेब काय सांगाल, आज मशीन दोन वेळा बदलण्यात आली तरी देखील आता बंद तीही बंद पडण्यात आली.
नाही. आता मी इथे सकाळी साडेसातला आलो. साडेसातला आल्यानंतर पाहिलं तर आठ सव्वा आठला एक मशीन बंद पडली. तेव्हाही मतदार असेच खोळंबले होते. काही लोक एक एक तास वाट बघून मग निघून गेले. मग पुन्हा आम्ही सगळ्यांनी येऊन इथं तक्रार केली, आरुणशी बोललो, मग त्यांनी दुसरी मशीन पाठवली. ती दुसरी मशीन एक तास चालली, फक्त ब्याण्णव काहीतरी पोल झाला आणि आता दुसरी मशीन पण बंद पडली. मग एकशे सात झाले.
एकशे सात आता पोल झाले दुसऱ्या मशीन घेऊन जा. हा,
हा, आणि परत आता त्याच्यानंतर मी आता अरुणशी परत बोललो पाटील साहेबांशी, तर ते म्हणतात आता परत तिसरी मशीन पाठवतो. म्हणजे ज्या ठिकाणी आम्हाला वाटतं आपली हक्काचे मत आहे त्या ठिकाणी असं का होतंय ते कळत नाही. इथे पण तेच झालं. अं, चार नंबर वॉर्ड मध्ये, दोन नंबर वॉर्ड मध्ये पण तिथे आठवडा बाजार केंद्रात तिथेही मशीन बंद पडली. पुन्हा आम्ही सहा नंबर मध्ये गेलो, तिथेही मशीन बंद पडली. हे काय प्रकार आहे? मला वाटतं ऍडमिनिस्ट्रेशन आहे, निवडणूक आयोगाने काही जर असं हेतू पुरस्सर काही पॉकेट जर अशा पद्धतीने डिस्टर्ब करायचं ठरवलं असेल तर लोकशाही जिवंत कशी राहणार?
आता आपण चर्चा केली अधिकारी अधिकाऱ्यांशी चर्चा केली आपण, त्या चर्चेमध्ये काय सांगण्यात आलं?
मग या निवडणुकीला नाही, अधिकारी म्हणतात साहेब आमच्या अधिकाऱ्यांशी आम्ही बोललोय, ते मशीन पाठवतात. बोललो हे सगळं मान्य आहे, मी ऍडमिनिस्ट्रेशनच्या विरोधात नाहीये, परंतु एक एक दोन दोन तास तुम्ही जर रांगा बघितल्या, लोकांनी रांगा लावल्या आणि they are getting disturb ना. ते म्हणतात आम्ही दोन दोन तास, पण त्याच्यामध्ये जे मतदान आहे करायला मतदार आहेत रांगेमध्ये, त्या महिला लेबर आहेत, कामगार आहेत, आणि जर ते पटकन मतदान करून जर कामाला नाही गेलं तर त्यांचा आजचा दिवस फुकट म्हणजे रोजीरोटी बुडू शकते. म्हणजे एवढं सिरियस आहे आणि administration they are not taking any serious cognizance. हे गंभीर बाब आहे, असं नाही व्हायला पाहिजे, पण हे चुकीचं आहे. लोकशाहीमध्ये अशा पद्धतीने जर तुम्ही फेअर इलेक्शन जर करत नसाल, that is not good, हे बरोबर नाही.
खरं तर खरं तर आम्ही प्रचार सगळं पाहिला गेला आतापर्यंतचा, सगळ्यांचा प्रचार आणि आपला प्रचार खूप वेगळा होता, कशामुळे नेमकं?
नाही, आम्ही प्रचार करताना आम्ही कसे विकासाचे मुद्दे, मी आमदार असताना केलेली कामं, मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ते. आणि आता माझा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचे जे काही नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, आम्ही प्रयत्न करतोय की एक विजन डॉक्युमेंट, विकासाची विजन डॉक्युमेंट घेऊन आम्ही मतदारांसमोर आलो. आम्ही कोणाला व्यक्तिगत आरोप केले नाही, कोणाला व्यक्तिगत आम्ही टीका स्वतःहून टीका केली नाही. आम्ही असं म्हणतोय की मी आमदार असताना रस्ता दिला, पाणी दिलं, आणि आता देखील उद्या जर ही नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराची जर नगरसेवक आणि नगराध्यक्ष ते निवडून आले तर ही नवीन तरुण पिढी, उच्च शिक्षित मुलं ही चांगल्या पद्धतीने काम करतील, नवीन कार्यकर्त्यांना पुढे येण्याबद्दलची संधी मिळेल. आणि शेवटी ही जी निवडणूक आहे नगरपालिकेची, ग्रामपंचायतीची, पंचायत समितीची, जिल्हा परिषदेची, ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे ना, कार्यकर्त्यांना एक संधी मिळाली पाहिजे ना.
खरं तर आपण राष्ट्रवादीचे शरद पवार गटात आहेत, मात्र आमदार कुठे मात्र आपल्या प्रचारात दिसून आले नाहीत.
नाही, आमदार आता वास्तविक असं मी बोललं नाही पाहिजे, ज्या व्यक्तीला पक्षाचा सभासद नसताना किंवा स्थानिक नेत्यांच्या आग्रहाखातर तिकीट दिली आणि केवळ दहा आठ ते दहा बारा पंधरा दिवसामध्ये पवार साहेबांच्या करिश्म्यावर जो व्यक्ती आमदार झाला, वास्तविक त्याने पक्षाचे आणि पवार साहेबांचे उपकार आयुष्यभर विसरता कामा नये. परंतु सत्तेचा माज, पैशाचा माज आणि ज्या पद्धतीने हा छोटा हत्ती सगळीकडे आज शिंदे सेनेच्या उमेदवाराचा प्रचार करतोय, हे चुकीचं आहे. ही पक्षविरोधी म्हणजे उघड उघड तुम्ही पक्षाच्या ध्येय धोरणाच्या विरोधात जाताय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्रजी पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार पाडण्याबद्दलचं तुम्ही नियोजन करताय, हे चुकीचं आहे. म्हणजे ह्या छोटा हत्ती हा जो गद्दार आहे, या गद्दाराला मोहोळची मतदान सुजाण जनता ही निश्चितपणे धडा शिकवेल. आणि तुम्ही पाहिलं असेल तर हा छोटा हत्ती उघडपणाने मतदारसंघात फिरू शकत नाही. तुम्ही माझी प्रतिक्रिया घेण्यापेक्षा जर तुम्ही गावागावात गेलात आणि सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्यात तर तुमच्या लक्षात आहे लोकांमध्ये किती रोष आहे. लोक म्हणतात आम्ही फसलो, पवार साहेबांच्या नावावर आम्ही मतं दिली, हा गद्दार आज पार्टी सोडून दुसऱ्या पक्षाचा प्रचार करतो. म्हणजे अशा पद्धतीने एक तीव्र असंतोष आणि रागाची भावना सामान्य लोकांमध्ये आहे.
मोहोळमध्ये धनशक्तीवर जनशक्ती असं का म्हटलं जाते?
नाही, हेच ना मोहोळमध्ये मी सुरुवातीपासून माझ्या भाषणात म्हटलं की ही लढाई धनशक्ती आणि जनशक्तीची. काल बीजेपीने या मोहोळ शहरातल्या मतदानासाठी एका मताला पाच हजार रुपयाचा रेट काढला.
म्हणजे रेट काढणे ही भाषा आम्हाला ह्या मतदारसंघात कधी अपेक्षित होती. मोहोळ हा सुसं-, सुसंस्कृत लोकांचा आणि सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या लोकांचा मतदारसंघ. परंतु काल भाजपने पाच हजार रुपये प्रति मताला काढले, पुन्हा सेनेने त्याच्यानंतर शिंदे सेनेच्या लोकांनी तीन हजार रुपये प्रति मताला काढले. म्हणजे अशा पद्धतीने जर तुम्ही मत विकत घेऊन राजकारण करत असाल तर त्या टाटा बिर्लांना बोलवा, त्यांना निवडणुका लढायला लावा, त्यांना आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री टाटा बिर्लांना करा, अदानी अदानीला करा. पण लोकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये <clears throat> पक्षाने काम करून तुम्ही कसं ज्या <clears throat> पद्धतीने लोकशाही आपण जिवंत ठेवण्याचं बोलतो, काम करतो, अशा वेळी सर्वसामान्य लोकांनी सामान्यांना निवडून देण्याचं काम या निवडणुकीच्या माध्यमातून होतो. पण इथे जर अशा पद्धतीने पैशाचा वापर करून होऊन, प्रचंड पैशाचा वापर होऊन, साम दाम दंड बळाचा वापर होऊन जर काही <clears throat> धनाढ्य धनाढ्य व्यक्ती जर इथे निवडून येत असेल तर that is not.
काल काल प्रचार सभेची सांगता झाली, त्या सांगतामध्ये उमेश पाटील म्हणाले की आपल्यावरती चारशे केसेस दाखल आहेत महाराष्ट्रामध्ये, कितपत सत्य आहे?
हा उमेश पाटील गाढव आहे हो, मूर्ख आहे चाला तो. मी असे शब्द कधी वापरत नाही, माझ्या पर्सनॅलिटीला शोभत नाही. परंतु आज महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत, छत्तीस जिल्ह्याच्या केसेस प्रत्येक जिल्ह्यात एक एक केस म्हटली तरी छत्तीसच केसेस होतात. मग चारशे केसेस कशाला म्हणतात? आणि त्याला सांगायचं, तू जर खरंच एका बापाचा असशील तर तुझ्या मुलीच्या डोक्यावर हात ठेवून सांग की रमेश कदमवर खरंच चारशे केसेस आहेत का? माझ्यावर फक्त आणि फक्त अण्णाभाऊ साठे महामंडळ महामंडळाच्या भ्रष्टाचाराच्या अनुषंगाने फक्त आठ केसेस आहेत आणि उरलेल्या तीन केसेस या मोहोळमध्ये जे आम्ही जाळी तोडली होती ब्रिज खालची त्याची एक केस आहे आणि मोर्चा काढला होता त्याची एक केस आहे. म्हणजे अशा पद्धतीने सोशल कॉजच्या तीन चार केसेस आणि महामंडळाच्या आठ बारा केसेस आहेत. म्हणजे आमच्या केसेस बारा आणि हा मूर्ख येड झवा चारशे केसेस म्हणतो. मला सांगायचं तात्पर्य त्याच्यात,
कधीही अटक होऊ शकते पुन्हा असं देखील म्हटलं.
अरे ह्याच्या बापात दम असेल तर करून दाखवा ना अटक. आज तीन वर्ष झालं मी जामिनावर आहे, कधी अटक करणार? आणि ह्या मूर्खाला, ह्या टकल्याला हे माहित नाहीये की ज्यावेळेला माझा जामीन झाला तीन वर्षापूर्वी, मला माननीय उच्च न्यायालयाने, हायकोर्टाने जामीन दिला. माझ्या जामिनाला स्टेट सीआयडीने, राज्य सरकारने सुप्रीम मध्ये चॅलेंज केलं. लगेच सुप्रीमने त्यांना गेट आउट केला, हाकललं, रिजेक्ट केला. आता सुप्रीम पेक्षा याच्या बापाचं कुठलं कोर्ट असेल जे माझा जामीन रद्द करू शकतो तर मला माहित नाही. त्या टकल्याच्या डोक्यावरची केस बघा तुम्ही, नकली आहेत, तर याचे आरोप कसे असले असू शकतात?
खरं तर आपण एक चांगले मित्र देखील होतात. काही वर्षांपूर्वी, काही दिवसांपूर्वी, वर्षांपूर्वी आपणाला देखील आपण जेलमध्ये असताना देखील भेटल्याचा देखील एक व्हिडिओ बाहेर आला होता.
अहो
काय म्हणजे नेमकं काय सत्य होतं, कशामुळे भेटलं?
हा टकल्या माझ्यासाठी मी आमदार असताना चार चार सहा सहा तास वाट बघायचा माझी.
मला कार्यक्रमाला, हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष होता, मला कार्यक्रमाला नेण्यासाठी माझे पाय धरायचा. हा टकल्या ज्या वेळेला मला कोर्टामध्ये भेटायला आला, हाच टकल्या मला सांगतो की माझी सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसची सेटिंग आहे साहेब, मला पंचवीस कोटी द्या, मी तुमचं जामीन करतो. वास्तविक ह्या गोष्टी मी जाहीर प्रसार माध्यमांसमोर नाही मांडायला पाहिजे, परंतु हा हरामखोर किती लायकीचा आहे हे तर लोकांना कळलं पाहिजे ना. खोटं बोलायचं, रेटून बोला, अरे चारशे केसेस गाढवा तुझ्या बापाने कधी केला होता का? दुसरा, ज्या वेळेला दोन हजार चौदाला मी इथे उमेदवार म्हणून पक्षाने मला तिकीट दिली, त्यावेळेला ह्याचा बाप सकाळी पाच वाजता लोकसेवा हॉटेलच्या माझ्या दररोजच्या बाहेर उभा होता. कशासाठी? फक्त पाच लाखासाठी. अशी ही अवलाद आहे. त्याचा बाप पाच लाखासाठी लाचार असतो होतो आणि हा स्वतः पंचवीस कोटीसाठी लाचारी करतो. मला खरंच असं बोलणं शोभत नाही, व्यक्तिगत आरोप नाही का, परंतु हा टकल्या त्याच लायकीचा आहे. दुसरं, एका बाईला उभं करून पुढं करून हा राजकारण करतो स्वतःच. आमच्या मुंबईच्या भाषेत बाईला पुढं करून जो राजकारण करतो त्याला बायला म्हणतात.
खरं तर खरं तर अजित अजित पवारांनी मोहोळमध्ये सभा घेतली होती, त्या सभेमध्ये कुत्र घंटा असं एक वक्तव्य केलं होतं.
हा बायला आहे साला.
पण काहीच दिवसांपूर्वी आता सभा झाली कुर्डवाडीमध्ये, त्या सभेमध्ये देखील अक्कल काढण्यात आली. मग काय नेमकं अजित पवार देखील असं बोलतात उमेश पाटील?
माननीय अजितदादांनी त्याची लायकी ऍक्च्युली खरोखर ओळखलेली आहे. त्याला बैलगाडीच्या खालचा कुत्रा बोलले. कुत्रा बोलल्यानंतर आता चार दिवसापूर्वी एका कार्यक्रमामध्ये जे दादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष बोलत असताना त्यांच्या गळ्यात हा तो राष्ट्रवादीचा मफलर घालतो. एखाद्या राष्ट्रीय अध्यक्षांना ओळखताना सगळं जग, पुरा महाराष्ट्र, अख्खा भारत अजितदादांना ओळखतो की हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत बीजेपीचे. अशा राष्ट्रीय अध्यक्षांना हा मफलर घालून त्यांची ओळख करून देण्याचा प्रयत्न करतो. मग त्याला बेअक्कल नाही बोलायचं काय बोलणार? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष हा संसदेमध्ये नऊ खासदार निवडून आणणारा पक्ष आहे. अशा पक्षाला तुम्ही कोणाची बी टीम कसं बोलू शकता? आणि मला सांगायचंय, उद्या चुकून जर या बायला बायल्याला पोर झालं तर हा सांगेल की हे पोर राजन पाटलांचं आहे, माझं नाही. एवढं राजन पाटलांचं जे डोक्यात राजन पाटील नावाने असा पच पछाडलेला आहे, त्याला उठता बसता राजन पाटील दिसतो. म्हणजे उद्या ह्याला पोर जरी झालं तर हा बोलेल माझं नाही बाबा, हे अनगरवाल्यांचं आहे.
खरं तर आता आता गंभीर आरोप केला तुम्ही उमेश पाटलावरती, आपल्याला भीती नाही वाटत याची?
असा मूर्ख आहे तो. अरे तो काय त्याच्यात मी सांगतो, मी माजी आमदार म्हणून, मी इथला कार्यकर्ता म्हणून मी मोहोळच्या कुठल्याही एकशे त्रेचाळीस गाव आहे, कुठल्याही गावात मी जाऊ शकतो आणि सगळे मला सन्मानाने बोलवतील, पाणी चहा देतील.
जाऊन दाखव अनगर आणि तिथल्या बारवाड्यामध्ये जाऊन दाखव. खूप मोठा आहे ना तू, खूप मोठा कार्यकर्ता नेता आहेस ना, चल जाऊन जाऊन. कशाला घाबरतो? म्हणजे उगल्या करायच्या आणि पुन्हा मार खायच्या भीतीने घरात बसायचं. हा विकासाचा बोलतो, याच्या घराच्या बाहेर, सावलीच्या बाहेर एवढं गटर घाण आहे, सांडपाण्याचा वास होतो, ते हा नीट करू शकला नाही. या मोहोळ नगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, जी पार्टी सत्तेत आहे घड्याळ चिन्हावर, ज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांसारखा एवढा मोठा महान नेता आहे, त्या पक्षाला नगरपालिकेमध्ये एक उमेदवार नाही भेटला नगरसेवक पदासाठी. याची लायकी काय ते दिसून येते ना. आम्ही मोहोळचे लोक, आम्ही मोहोळमध्ये मी काम करणारा कार्यकर्ता, मोहोळचा माजी आमदार, माझे कार्यकर्ते इथले लोक, आम्हाला माहिती नाही याची लायकी काय आहे. हा टकला नुसतं बोलण्यात हुशार आहे. ह्याला म्हणायचं तुझ्यात खरा दम असेल ना, तू एका बापाचा असेल तर रमेश कदमवर चारशे केसेस आहेत, ते ॲफिडेविट करून दे, चल प्रेसला ये, तू समोर ये, प्रेस आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊ जॉईन, तू बस समोर, मी बसतो समोर, आणि चल समोर समोर होऊन जाऊ दे. एका बापाची औलाद असेल तर कधी पण येशील. पण ह्याला अरे तो फक्त तो एक नंबरचा घाबरा आहे हो.
धाडस धाडस दाखवतील.
तो मतदारसंघात असा खुल्या मनाने एक सुद्धा माणूस न घेता फिरू शकत नाही. आणि मी त्याला चॅलेंज देतो, ओपन चॅलेंज, हा रमेश कदम तर तू या पत्रकार परिषदेत दाखव माझ्या चारशे केसेस. जर चारशे नाही तू चाळीस केसेस जरी दाखवल्या तर हा रमेश कदम मोहोळच्या पुन्हा राजकारणात स्वतःच तोंड नाही दाखवणार, मी राजकारण सोडून देईल. आणि टाकल्या बायल्या जर त्या केसेस बारा चौदाच्या वर जर नाही निघाला तर आरामखोरा तू इथून चालता हो. काय कुठल्या पद्धतीचं राजकारण करतो? एका बाईला पुढे करून जो राजकारण करतो म्हणजे तो बाईला नाही तर काय आहे, बाईलाकडनं मर्दासारखी लढण्याची कशी अपेक्षा करू शकता तुम्ही? तो घाबरा पळपुट आहे.
एकंदरीत आता मोहोळ शहरामध्ये एकंदरीत काय परिस्थिती वाटते?
तर मोहोळ शहरामध्ये, मोहोळ शहर हे असं आहे, इथले मतदार हे सुजाण आहेत, सुसंस्कृत आहे, त्यांना चांगल्या वाईटाची चांगली जाण आहे, समज आहे, त्यामुळे आम्हाला पूर्ण विश्वास आहे. या मोहोळ नगरपालिकेच्या निवडणूक आम्ही उच्च शिक्षित अशा सर्वसामान्य कुटुंबातल्या एका महिलेला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली. आमचे नगरसेवक पदाचे जेवढे उमेदवार आहेत ते सगळे शिक्षित आहेत, तरुण आहेत. शेवटी पवार साहेबांचं एकच धोरण आहे की तरुणांना संधी, महिलांना संधी दिली पाहिजे. तो ते धोरण आम्ही स्वीकारून अशा पद्धतीने सगळे नवीन चेहरे आम्ही आणलेले आहेत. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हे सूत्र घेऊन आम्ही राजकारणामध्ये काम करतो. मी आमदार झाल्यावर लोक निवडणूक जिंकण्याच्या आधी काम करून दाखवतात, निवडणूक जिंकल्यानंतर गप्प घरात बसतात.
खरं तर रमेश बारसकर यांनी ते असं बोलले की जे काम केलं नाही ते मी करून दाखवले.
नाही, रमेश भारत बारसकरांनी जे काम केलं नाही करून दाखवलं तर ते जनतेला दाखवा ना. जनतेला जर काम दिसत असेल तर जनता तुम्हाला कशी विसरेल? आता मी दोन हजार चौदा मध्ये आमदार असताना आठ महिने काम केलं. अहो दोन हजार चौदाचं काम आजही लोक विसरत नाहीत ना. मोहोळची जनता खूप समंजस आहे. जो व्यक्ती, जो कार्यकर्ता राजकारणामध्ये त्यांच्या त्यांना मदत करतो आणि गरिबांच्या जी राजकारणामधून मिळालेली सत्ता गरिबांच्या दुःखावर फुंकर मारण्यासाठी वापरतो, ते गरीब कायम त्या कार्यकर्त्याच्या आणि पक्षाच्या मागे उभं राहतात. तुम्ही काम केलं तर घाबरता कशाला? You should face the election आणि you have, तुम्हाला तो कॉन्फिडन्स पाहिजे. You should have that kind of confidence की यस I will win, आम्ही जिंकून दाखवतो. तो कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये का येत नाही? तुम्हाला का पैसे वाटावे लागतात? तुम्हाला का लोकांना दारू पाजावी लागते? तुम्हाला का लोकांना मटण खाऊ घालावं लागतं? अरे तुम्ही कामाच्या जोरावर मतं मागा ना आणि मग बघा काय होतात ती.
तर हे होते माजी आमदार रमेश कदम यांनी काल झालेल्या आरोपांवरती सडेतोड उत्तर देखील त्यांनी गेलेलं आहे. आणि जर चौदा केसेसच्या वर जर उमेश पाटील यांनी दिले गेले दाखवले तर राजकीय देखील केले किंवा पण उमेश पाटील यांनी देखील संन्यास घेतील का असं देखील राजीनामा सांगितले गेले आहे. पाहत राहूया कॅमेरा अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, मोहोळ.